नमो बुद्धाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बुद्ध विहाराचे लोकार्पण. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे निर्माण करण्यात आलेल्या विश्वशांती बुद्ध विहाराचे बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. या प्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बौद्ध भिक्षूंनी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती भेट देण्यात आली आहे. कर्नाटकातील कलबुर्गी येथील बुद्ध विहाराची ही प्रतिकृती आहे. यावेळी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिवादन केले आहे. या प्रसंगी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यमंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इत्यादींची उपस्थिती होती.